आधार इतिहासाचा, आविष्कार विज्ञानाचा, प्रवास आपल्या प्रगतीचा. आज दिनांक 28 नोव्हेंबर 2025 या दिवशी अर्चना ट्रस्ट इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज शहापूर येथे विज्ञान प्रदर्शन भरविण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनात प्रमुख पाहुणे म्हणून शहापूर पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी हिराजी वेखंडे, शिवसेना शहापूर तालुका सचिव आणि पत्रकार दीपक चंदे, तसेच बहुजन विकास आघाडी तालुका प्रमुख व पत्रकार योगेश हजारे, पत्रकार संजय फरडे, पालक प्रतिनिधी यांची उपस्थिती होती. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका कृष्णा वर्मा मॅडम यांनी प्रमुख पाहुण्यांचे आदरातिथ्य स्वागत करून पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. मुलांमधील सृजनशीलता वाढवावी, त्यांच्यामधील सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी अत्याधुनिक काळापासून ते आधुनिक काळापर्यंत होणारा विज्ञानाचा प्रवास ही संकल्पना घेऊन उपक्रम राबविण्यात आला. या विज्ञान प्रदर्शनात नर्सरी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या प्रदर्शनात अनेक प्रकल्प ठेवण्यात आले होते. यामध्ये आपत्ती व्यवस्थापन, चाकाचा शोध, विजेच्या दिव्यांचा शोध, प्लास्टिकचा पुनर्वापर, पाणी शुद्धीकरण, स्मार्ट बांधकाम, स्पीड सेन्सर वापरून ट्रॉफिक लाईटचे नियोजन यासारखे विविध विषय घेऊन अप्रतिम असे प्रयोगांचे विद्यार्थ्यांनी सादरीकरण केले. अशा प्रकारे विज्ञान प्रदर्शनाचा सोहळा लक्षणीय व उत्साही वातावरणात संपन्न झाला. सदर विज्ञान प्रदर्शनासाठी अर्चना स्कूलच्या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. तसेच वर्षा भांगरे मॅडम यांनी विशेष पुढाकार घेऊन सदर प्रदर्शन यशस्वी करण्यात मेहनत घेतली. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आज आपण Archana English Medium School and Junior College Shahapur या ठिकाणी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन जे सायन्स एक्झिबिशन आहे त्याच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित या विद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर कृष्णा वर्मा मॅम, बहुजन विकास आघाडीचे तालुका अध्यक्ष आणि एक सुप्रसिद्ध असे पत्रकार आमचे मित्र सन्माननीय योगेशजी हजारे साहेब, मशाल न्यूज नेटवर्कचे सन्माननीय पत्रकार दीपकजी चंदे साहेब, सर्व सन्माननीय PTA members, शाळेतील सर्व टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ, उपस्थित असलेले सर्व माझे बालवैज्ञानिक मित्र मैत्रिणी, उपस्थित सर्व पत्रकार मित्र, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आजचं युग हे विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं युग आहे. आपण पुस्तकामध्ये सायन्स अँड टेक्नॉलॉजी हा जो सब्जेक्ट आहे, या विषयाचं पुस्तकाचं फक्त बुकिश नॉलेज घेतो आपण, म्हणजे पुस्तकामध्ये वाचतो ते थिअरी, सिद्धांत, आयडियाज या घेतो, परंतु त्याचं प्रत्यक्ष व्यवहारामध्ये काय इम्प्लिमेंटेशन करता येईल का? आणि याच्यासाठी आपण बऱ्याच वर्षापासून विज्ञान प्रदर्शन घेत असतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तालुक्याचं विज्ञान प्रदर्शन होत आहे, पण त्याच्यामध्ये फक्त एका मॉडेलला सहभागी होण्याची संधी मिळते. परंतु अर्चना English Medium School and Junior कॉलेजचा हा एक स्तुत्य उपक्रम आहे, कारण येथील प्रत्येक विद्यार्थ्याला या उपक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी मिळते आणि येथून जे उत्तम ठरतील त्यातला ते मॉडेल त्या ठिकाणी तालुक्याला पाठवलं जाते. आणि म्हणून विद्यार्थी मित्र, आताचं तुमचं जे जीवन आहे हे आपण त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रयोगांच्या माध्यमातून, ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून, शाळेमध्ये सर असतील, मॅडम असतील, आपल्याला शिकवत असतात, पण तो सिद्धांत, ती थिअरी व्यवहारामध्ये आपल्याला उपयोगात आणता येईल का, याच्यासाठी आपण वर्किंग मॉडेल्स त्या ठिकाणी केलेले. आज आपण पाहतो की आपल्यासमोर अनेक समस्या आहेत. वाहतुकीची समस्या असेल, मग सरांनी सांगितलं की पोल्युशन आहे, एनर्जी कन्झर्वेशन आहे, त्यानंतर दुष्काळ, येणारे महापूर, अस्वच्छता, लोकसंख्याचा विस्फोट, अशा अनेक समस्या आहेत. आणि या समस्यांवर मात करण्यासाठी येथील काही आयडियाज आम्ही आता पाहणार आहोत की ह्या ज्या working models which you prepared will observe it, आणि त्याच्यामध्ये कोणता तरी सिद्धांत, काहीतरी तत्व त्यामध्ये लपलेलं आहे. आज आपण पाहतो की आपले महान वैज्ञानिक होऊन गेले आणि त्यांनी जे शोध लावले किंवा त्यांनी ज्या थिअरी, त्यांनी ज्या आयडिया सांगितलेले, त्यांचा आपल्याला व्यवहारामध्ये उपयोग करून या ज्या समस्या, अनेक समस्या आहेत, आपल्याला सगळं काही करता येणार नाही, परंतु एखादी समस्या सोडवण्यासाठी एखाद्या विद्यार्थ्याचा जो नवीन काही प्रयोग असेल, नवीन कल्पना असेल, ही स्वीकारली जाईल. आपल्याला माहित आहे की त्या ठिकाणी शासनाच्या वतीने सुद्धा जिल्हा स्तरावर आपण सायन्स एक्झिबिशन घेतो आणि तुमच्या आयडिया या पुढे पाठवल्या जातात त्यामध्ये. तर हे 2 दिवसाचं विज्ञान प्रदर्शनामध्ये आपण चांगल्या प्रकारे सहभागी व्हा. You prepared already models, then you may explain it. बनवल्यानंतर ते आपल्याला सादरीकरण, कारण आजचं युग हे प्रेझेंटेशनचं आहे. आपल्याकडे भरपूर ज्ञान आहे, भरपूर माहिती आहे, पण ती आपल्याला जर इतरांना सांगता आली नाही, ती स्प्रेड करता आली नाही, तर त्या माहितीचा काही उपयोग नसतो. म्हणून चांगल्या प्रकारे तुम्ही एक्सप्लेन करा. दोन दिवस मगाशी मॅमने सांगितलं की हे इन्क्लुझिव्ह सायन्स ॲटमॉस्फिअर या ठिकाणी क्रिएट झालेलं आहे आपल्या अर्चना इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये. तर 2 दिवस हे सायन्स ॲटमॉस्फिअरमध्ये आपण राहा आणि केवळ 2 दिवसापुरतं आपण विज्ञान पाळायचं असं नाही, तर साधं रस्त्याने जाताना विज्ञान शोधलं पाहिजे, घरामध्ये सुद्धा आपण विज्ञानाचं तत्व, प्रिन्सिपल त्या ठिकाणी शोधलं पाहिजे. या विज्ञान प्रदर्शनाचा आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी आनंद घ्या.
खास करून या ठिकाणी विविध स्पर्धा परीक्षा असतात, त्याच्यानंतर स्पोर्ट्स असतात, सायन्स एक्झिबिशन असेल, स्कॉलरशिप एक्झाम असेल, 10वी 12वीचे रिझल्ट असतील, तर या शाळेचे एक उत्तम अशी परंपरा या ठिकाणी, शैक्षणिक परंपरा ज्याला आपण एज्युकेशनल कल्चर म्हणतो, ते या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून प्रिन्सिपल मॅडम आणि त्यांची सगळी टीचिंग, नॉन टीचिंग, सगळे HOD आणि विद्यार्थी मित्र आणि त्यांना सपोर्ट देणारे पालक, PTA member असेल, पेरेंट्स असतील, यांच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं संकुल या ठिकाणी आपल्याला तालुक्याच्या ठिकाणी पाहावयास मिळतंय. या विज्ञान प्रदर्शनाला आणि या शाळेची, संस्थेची उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी आमच्या सर्वांच्या वतीने मी आपल्याला या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. सन्माननीय या ठिकाणी व्यासपीठावरील आमचे दोन्ही पत्रकार मित्र या ठिकाणी आहेत, त्यांच्याही माध्यमातून अनेक प्रकारे आपल्या नवीन आयडियाज असतील त्यांनाही त्या ठिकाणी प्रसिद्धी किंवा त्यांनाही एक चांगल्या प्रकारचं व्यासपीठ मिळवण्याचं काम ही मंडळी करत असतात. त्यांचाही मी मनापूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ॲज अ MPSC मार्फत माझी गट शिक्षणाधिकारी या पदावर या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. शाळेच्या वतीने आपण मला सन्मानित केलं त्याबद्दल मी आपले त्या ठिकाणी संस्थेचे, शाळेचे, आपणा सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो. आणि जाता जाता तुम्हाला एवढं सांगतो की कधी आपण न्यूनगंड बाळगू नका. म्हणजे आपण काय शहापूरमध्ये राहतो किंवा एखाद्या गावामधून शाळेत येतो, मी सुद्धा याच तालुक्यातील याच गावातील आहे, परंतु यश असेल, चिकाटी असेल, मेहनत असेल तर आपण आपलं जे गोल आहे, जे आपल्याला एम उद्देश असतो तो आपण साध्य करू शकतो. म्हणून खूप अभ्यास करा, मेहनत करा. मेहनतीने आपल्या कुटुंबाचं, आपल्या आई वडिलांचं, समाजाचं, गावाचं आणि या शाळेचं नाव उज्ज्वल करा, अशा खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
And our very helping, supporting Vekhande sir. Now see, one thing what I would like to today is a science exhibition, and our students and teachers have worked very hard to present this situation, sir. And my dear students, just now sir told he become the BEO, Block Education Officer. He is the live example of hard work. कोई भी बंदा एक नीचे के पद से he used to work as extension officer Shahapur, and उसके यहीं पे रह के यहीं पे ब्लॉक एजुकेशन ऑफिसर बनना, it is a big thing. So I would like you all to clap very loudly and nicely for him. Or we can say this is Science Week, since Monday they are all working. So this Science Week is to make you all aware about logical thinking, practical thinking, and which is practically possible. So this science exhibition is not just constrained or restricted to experiments.
Science should be implicable and applicable to all the areas of your life. So whenever you are seeing any issue, you should think logically what is correct. And that is the only meaning of education. A person should become able and capable of thinking logically and correctly. And that's science. What is the aim of the education? To become big. How you will become big? You never remember. Even I don't know, and I believe sir also don't know what he secured in fourth standard. Sir, याद है कि फोर्थ में कितने मार्क्स आए थे हमारे? नहीं, किसी को नहीं याद. मार्क्स कितने आए थे nobody remembers. But उस टाइम में हमने पढ़ा कैसे, कैसे लॉजिकली सोचते हैं, कैसे प्रैक्टिकली हर प्रॉब्लम को सॉल्व करते हैं. That is what the ability coming to everybody. Yes, so science teaches us to think logically and practically and imbibe the science in your life. Science should not be for one week or for one day or for one thing only for the science exhibition. You should imbibe science in your life for the progress of yourself. And when you will progress, the whole society will progress and whole humanity will progress. So, sir, you are most welcome to come and visit our program. Your program is like this. You just cut the ribbon and just take a round. You can talk to the students. And after that, you can go to each room, because our students have worked very hard and one room have one theme. So